श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्ते मित्रांनो, आज आपण मध्य प्रदेशमध्ये सिहोर या ठिकाणी आलेलो आहोत. हे सिहोरचं कुबेरेश्वर महादेवाचं देवस्थान आणि येथे आपण आज रुद्राक्ष घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण टी व्हीमध्ये पाहिलेलं असेल, prdeepmishra यांच्या कथेमध्ये हा परिसर आपण पाहिलेला असेल. या परिसरामध्ये कंकर शंकरची पूजा केली जाते. येथे आपण पूजा पण केलेली आहे आणि हा परिसर आपण पाहत आहोत. जो आपण कथेच्या वेळेस जो परिसर पाहतो ते हे ठिकाण आहे. सिहोर येथे दररोज लाखो भाविक येत असतात. आम्हीही रेल्वेनी सिहोरला आलेलो आहोत आणि सिहोर येथे रुद्राक्ष घेऊन आम्ही महाकालेश्वरच्या दर्शनाला जाणार आहोत. हे ठिकाण अतिशय रम्य आणि खूप छान आहे. येथे रुद्राक्ष वाटप पंधरा फेब्रुवारीपर्यंत सुरू आहे. त्याच्यानंतर हे रुद्राक्ष वाटप बंद होणार आहे. हे रुद्राक्ष वाटपाची लाईन असते. अशा प्रकारे दहा पंधरा अशा लाईन असतात आणि ह्या लाईनमधून आपल्याला पुढे जावं लागतं आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला रुद्राक्ष मिळतो. अशा प्रकारे खूप गर्दी असते. त्या गर्दीमधून चालत आपल्याला रुद्राक्ष भेटतो. आता सध्या पंधरा तारखेपर्यंत रुद्राक्ष वाटप असल्यामुळे एक एक किलोमीटरपर्यंत अशा लांब लाईन लागलेल्या आहेत. त्यामुळे रुद्राक्ष घेण्यासाठी तीन ते चार तासाचा वेळ लागत आहे. हे समोर काउंटर जे दिसत आहेत त्या काउंटरच्या इथे आपल्याला रुद्राक्ष मिळतो. आता आपण रुद्राक्ष घ्यायच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि पलीकडे जे शेड दिसत आहे तेथे भाविकांसाठी राहण्याची व्यवस्था आहे. तेथे मोठ्या हॉलमध्ये भाविक असे राहू शकतात. हे समोर जे काउंटर आहे इथे आपल्याला आता रुद्राक्ष मिळणार आहे आणि रुद्राक्ष मिळाल्यानंतर आपल्या हाताला शाई लावली जाते. जशी मतदान करते वेळी शाई लावली जाते तशी शाई लावली जाते. हे कुबेरेश्वर महादेवाचं तेथील शिवलिंग आहे. येथे लोक पूजा करतात. हे साईडला इथं हे महादेवाचं हे तयार करण्यात आलेलं आहे आणि इथे मध्ये मंदिराचं आहे आणि इथे मध्ये एक कथा होते. प्रदीप मिश्राजी येथे मध्ये बसून कथा करतात. हे पलीकडच्या साईडला पण आपल्याला रूम भेटतात. ज्यांना रूम पाहिजे त्यांच्यासाठी रूम आहेत आणि इथं पलीकडच्या ज्या पत्र्याचा शेड आहे तिथं पण आपण राहू शकतो. आणि पलीकडे ही समोर गोशाळा आहे मोठी. हे कुब्रेश्वर mahadev मध्ये जिथे कथा चालू असते ते ठिकाण आहे आणि इथे महादेवाची एक पिंड आहे. हा मधला परिसर आहे.
खूप छान प्रकारे इथे बांधकाम सुरू आहे. खूप दिवसापासून सर्वांची इच्छा होती की आपण सिहोरला जावं, ते आज आपण पूर्ण झालेलं आहे. मी लातूरहून सिहोरला आलेलो आहे. लातूरहून नांदेडला आलो व नांदेडहून भोपाळ, भोपाळवरून सिहोर तीस किलोमीटर अंतरावर आहे. नांदेड येथून सचखंड एक्सप्रेस, गंगानगर एक्सप्रेस अशा दोन तीन रेल्वे नांदेडहून धावतात. आम्ही तात्काळमध्ये रिझर्वेशन केलं आणि ते कन्फर्म झालं, त्यामुळे आम्ही दोन दिवसामध्ये सिहोरला जाण्याचा प्लॅन आखला आणि आपण आता सिहोरला आलेलो आहोत. हे अशा प्रकारे येथे बांधकाम झालेलं आहे. येथे कंकर शंकराची पूजा करण्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे येथे प्रत्येकजण येऊन येथील कंकराची पूजा करतो आणि ते शंकराच्या स्वरूपात तिथे पूजा करून ते कंकर आपल्या घरी घेऊन जातात आणि येथे पुढे शिवलिंगावर खूप जण पूजा करतात. अशा प्रकारे आपला हा सिहोरचा प्रवास झालेला आहे. ज्यांना कोणाला सिहोरला महाराष्ट्रातून यायचं आहे त्यांनी भोपाळपर्यंत रेल्वेने यावं. ज्यांना पुण्याहून सिहोरला यायचं आहे त्यांनी गोवा एक्सप्रेस असेल, झेलम एक्सप्रेस असेल अशा गाड्यांनी आपण भोपाळपर्यंत येऊ शकतो. आणि भोपाळहून खूप रेल्वे या उज्जैनला जाणाऱ्या असतात, त्या गाड्या सिहोरहून जातात. भोपाळ इंदोर, भोपाळ उज्जैन या गाड्या ह्या सिहोरहून जातात. त्यामुळे भोपाळला उतरायचं आणि भोपाळ येथून आपण उज्जैनमध्ये जाणाऱ्या गाडीमध्ये बसून अवघ्या अर्धा ते पाऊण तासामध्ये आपण सिहोर येथे पोहोचतो. अशा प्रकारे मराठवाड्यातून ज्यांना सिहोरला जायचे त्यांनी सचखंड एक्सप्रेस, नांदेड गंगानगर एक्सप्रेस अशा प्रकारच्या रेल्वेने आपण भोपाळपर्यंत जाऊन भोपाळहून आपण सिहोरला जाऊ शकतो. रेल्वेने प्रवास केल्यानंतर आपण कमी पैशामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपण सिहोरला पोहोचू शकतो. बजेटमध्ये आपला हा प्रवास होऊ शकतो. आता आम्ही सिहोर उज्जैन असा प्रवास केला तो पूर्ण खर्च आमचा चार जणांचा खर्च हा फक्त पाच हजार रुपये आला. अशा प्रकारे आपण चांगला प्रवास करू शकतो. एका माणसाला किमान सहाशे रुपये तिकीट लागतं रिझर्वेशनचं. त्यामुळे आपण बजेटमध्ये प्रवास करून आपण पुढचं देवस्थानाला जाऊ शकतो. सिहोर येथे सकाळी गेल्यानंतर तिथे आंघोळीची व्यवस्था आहे, तिथे राहण्याची व्यवस्था आहे, तिथे दिवसभर भंडारा पण चालत असतो, त्यामुळे जेवणाची पण व्यवस्था होते. ते ज्यांना राहायचं आहे त्यांनी तिथे राहू शकता. गाड्या पार्किंग करण्यासाठी खूप मोठी जागा आहे. तिथे गेल्यानंतर कुठल्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही. नवीन आल्यानंतर आपल्याला वाटतं की राहायची व्यवस्था कशी आहे, आंघोळीची व्यवस्था कशी आहे, त्या सर्व तिथे व्यवस्था आहे.